बदलत्या काळासोबत तंत्रज्ञानाने सुद्धा आपली हवा बदलली आहे. प्रिंट मीडियाने देखील आधुनिकतेची कास धरली असून सोशल मीडियाच्या समुद्रात वर्तमानपत्राचे महत्त्व अबाधित आहे. अशातच समाजमनाचा आरसा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या the sting operation या आठवडापत्राने डिजिटल दुनियेत पदार्पण केले आहे. अर्थात न्यूज चॅनलच्या रूपात पदार्पण केले आहे. बदलत्या युगात प्रिंट आणि डिजिटल ही दोन्हीही माध्यमे गरजेचे आहे, असे मत राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांनी व्यक्त केले.
न्यूज चॅनलचं आज आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती उद्घाटन केलेलं आहे. ते न्यूज चॅनल आज आपण सुरू केलेलं आहे. The sting operation हे साप्ताहिक बऱ्याच वर्षापासून आपण पाहतो आहे की महाराष्ट्रात सर्वत्र, कर्नाटक आणि गोवा या राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये हे खूप प्रसिद्ध असं साप्ताहिक मागील काही वर्षापासून खूप चांगलं काम करत आहे. समाजातील दुर्लक्षित, वंचित घटकांचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचं आणि सत्याची बाजू उचलून धरण्याचं मोठं काम the sting operation या साप्ताहिकाच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. आपण मीडियाला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जाणतो आणि मीडियाची खूप मोठी जबाबदारी आहे की जे समाजामध्ये किंवा इतरत्र शासनामध्ये कुठेही जर चुकीचं काही घडत असेल तर त्या बाबी समोर आणून त्यात सुधारणा करायला लावण्याचं काम हे वृत्तपत्र करत असतं आणि the sting operation हे सातत्यानं करत आहे.
The sting operation हे पुण्यातून 2012मध्ये सुरू झालेले वर्तमानपत्र 2024मध्ये संपूर्ण महाराष्ट्रासह गोवा व कर्नाटक सीमेपर्यंत पोहोचले, नावलौकिकास आले. आता काळाची गरज म्हणून नवीन स्वरूपात, अर्थातच डिजिटल क्रांतीच्या युगात वाचक आणि प्रेक्षक वर्गाच्या भेटीस येत आहे. याचा शानदार उद्घाटन सोहळा डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर झाला. यावेळी डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड ट्रस्टचे अध्यक्ष अश्वजित भैया गायकवाड यांनी स्टिंग ऑपरेशन न्यूज चॅनलला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी the sting operation न्यूजचे मुख्य संपादक नंदकिशोर शहाडे, महाव्यवस्थापक महेशसिंह चव्हाण, अनिल सोनपाटकी, अतुल भोसले, गुरुवर्य प्रकाश भाऊ शिंदे, विभागीय मुख्य संपादक उत्तम ब्राह्मणवाडे उपस्थित होते.